नवीन वर्ष 2024 मध्ये मकर संक्रांतीचा सण मंगळवार, जानेवारी 14 रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि सूर्यपूजा महत्त्वाची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने माणसाला अनेक फायदे होतात. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव मकर राशीत आपला मुलगा शनिदेवाच्या घरी येतो. हे विशेष संयोजन वर्षातून दोनदा येते, जेव्हा शनिदेव आणि सूर्यदेव एकाच घरात असतात. मकर आणि कुंभ या दोन्ही शनीच्या राशी आहेत आणि मकर राशीनंतर सूर्यदेव कुंभ राशीत जातो. अशा प्रकारे ते मकर आणि कुंभ राशीमध्ये सुमारे एक महिना राहतात. पूर्वी कुंभ हे शनिदेवाचे घर होते, परंतु नंतर सूर्यदेवाने त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना मकर राशी दिली, ज्यामुळे ते दोन्ही राशींचे स्वामी झाले. मकर संक्रांतीशी संबंधित शनिदेव आणि सूर्यदेव यांची कथा आहे, ज्यामध्ये सूर्यदेवाने शनिदेवाला वरदान दिले होते, ज्याचा तुम्हीही लाभ घेऊ शकता. आई छायासोबतच्या असभ्यतेमुळे शनिदेवाचे वडील सूर्यदेव यांच्यासोबतचे संबंध बिघडले होते. तेव्हापासून असे म्हटले जाते की शनिदेव आणि सूर्यदेव एकमेकांशी जुळत नाहीत. याचे कारण शनिदेव काळे असून त्यांचा जन्म झाला तेव्हा सूर्यदेव म्हणाले की त्यांचा मुलगा असा असू शकत नाही. प्रकरण असे की शनिदेवाच्या जन्माच्या वेळी त्यांची आई छाया हिने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. गरोदरपणात तिला योग्य काळजी घेता आली नाही. शनिदेवाला न आवडल्याने सूर्यदेवाने शनिदेव आणि त्यांची आई छाया यांना घर देऊन वेगळे केले. त्या घराचे नाव कुंभ होते. सूर्यदेवाच्या या वागण्याने छायाला राग आला आणि तिने सूर्यदेवांना कुष्ठरोगाचा शाप दिला. सूर्यदेवाचा पुत्र यम याने सूर्यदेवांना त्या शापातून मुक्त केले आणि शनिदेव आणि त्यांची आई छाया यांच्याशी चांगले वागण्याचा सल्ला दिला. पण सूर्यदेव संतापले आणि त्यांनी शनिदेवाच्या घरातील कुंभ जाळला. राग शांत झाल्यावर सूर्यदेव शनिदेव आणि छाया यांच्या घरी त्यांना भेटायला गेले. तिथे काहीच नव्हते, सर्व काही जळून खाक झाले. त्यानंतर त्या दिवशी शनिदेवाने आपल्या वडिलांचे काळ्या तिळाने स्वागत केले. शनिदेवाच्या या स्वागताने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्यांना नवीन घर मकर दिले. अशा प्रकारे शनिदेव मकर आणि कुंभ या दोन राशींचा स्वामी झाला. सूर्यदेवाने शनिदेवाला वरदान दिले की मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा ते आपल्या घरी येतात तेव्हा त्यांचे घर धन धान्याने भरून जाते, कशाचीही कमतरता भासणार नाही. यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी जे लोक त्यांना काळे तीळ अर्पण करतात त्यांचे जीवनही आनंदाने भरून जाईल, असेही ते म्हणाले.
मकर संक्रांतीच्या वेळी जेव्हा सूर्यदेव मकर राशीत पोहोचले तेव्हा त्यांच्या वरदानामुळे शनिदेवाच्या घरी समृद्धी आली. या वरदानामुळे आजही लोक मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजेच्या वेळी काळे तीळ अर्पण करतात. त्यामुळे शनिदेवांप्रमाणे त्यांचे घरही धन धान्याने भरलेले असते.